नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव दहा हजार तसेच दहा हजाराच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली तीनशे तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे वीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली एकोणसाठ क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली एकाहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तीनशे सदोतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लालतूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेले चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल.